काही वर्षांपूर्वी जो भाजपचा प्रमुख शीख चेहरा समजला जात होता त्या नवज्योत सिंग सिद्धू यांनी अखेर काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. अनेक दिवसांपासून सिद्धू कोणत्या पक्षात जाणार याबद्दल तर्कवितर्क लढवले जात होते. मात्र दिल्लीतल्या राहुल गांधी यांच्या निवासस्थानी सिद्धू यांनी अधिकृतपणे काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. पंजाबमधील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिद्धू यांच्या पक्षातील प्रवेशामुळे काँग्रेस पक्षाला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. दरम्यान सिद्धू काँग्रेसच्या तिकिटावर अमृतसरमधून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. बहुजन समाज पक्षाच्या अध्यक्ष मायावती यांनी अतिशय साध्या पद्धतीने आपला एकसष्टावा वाढदिवस साजरा केला. यावेळी बोलताना त्यांनी भाजप तसंच काँग्रेसवर सडकून टीका केली आहे. गरीब जनतेचा पैसा मी वाढदिवस साजरा करण्यासाठी वापरत नाही असा टोला त्यांनी समाजवादी पक्षाला लगावलाय. नोटबंदीनंतर उत्तर प्रदेशातील नव्वद टक्के जनता कंगाल झाली असून या निर्णयाचा फटका भाजपला निवडणुकीत बसणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
पूरे देश के प्रत्येक गरीब परिवार के हर गरीब सदस्य को पंद्रह से बीस लाख रुपए देना का देने का भी इनका ये मुख्य चुनावी वायदा था। चुनावी वायदे अब केंद्र की सरकार के एजेंडे से अधिकांश गायब ही हो गए, उनका कुछ अता पता नहीं है।
यानंतर बातमी एका दुर्घटनेची आहे. पश्चिम बंगालच्या प्रसिद्ध गंगासागर जत्रेत पुन्हा एकदा चेंगराचेंगरीची घटना घडली असून सहा जण ठार झालेत, पण पंधराहून अधिक जण जखमी झाले. कोलकात्यापासून शंभर किलोमीटर लांब असलेल्या सागर द्वीप म्हणजेच गंगासागरवर जवळपास पंधरा लाख भाविक स्नानासाठी दाखल झाले होते. जखमींमध्ये तृणमूल काँग्रेसचे आमदार बंकिम हाजरा यांचाही समावेश आहे. याआधी दोन हजार दहा मध्ये बोटीवर चढताना चेंगराचेंगरी होऊन सात जणांचा मृत्यू झाला होता. पाटण्यातल्या गंगा नदीमध्ये बोट उलटून झालेल्या अपघातात मृतांचा आकडा आता चोवीस वर पोहोचलाय, तर अनेक प्रवासी अद्यापही बेपत्ता असून त्यांचा शोध सुरू आहे. काल गंगा नदीवर असलेल्या एन I T घाटावर ही दुर्घटना घडली आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त बोटींमध्ये चाळीस ते पन्नास प्रवासी होते. जिल्हा प्रशासनानं आयोजित केलेला पतंग महोत्सव आटोपून सर्वजण बोटीनं घरी निघाले होते. मात्र बोटीमध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी चढल्यानं ही दुर्घटना घडली आहे. दरम्यान बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी मृतांच्या नातेवाईकांना चार लाखांची मदत केली आहे, तर पंतप्रधानांच्या कार्यालयाकडून दोन लाखांची मदत जाहीर झाली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये दुबईमध्ये एका कार्यक्रमासाठी गेले असताना दाऊदशी भेट झाली आणि चार तास चर्चा झाल्याचा खुलासा ऋषी कपूर यांनी केला. खुल्लम खुल्ला ऋषी कपूर अनसेन्सर्ड या आत्मचरित्रात ऋषी कपूर यांनी दाऊद इब्राहिम सोबतच्या भेटीवर खुलासा केलाय. दुबईच्या विमानतळावर उतरल्यावर एक अनोळखी व्यक्ती माझ्याकडे आला आणि दाऊदशी बोलणार का असं विचारलं. त्यानंतर दाऊदनं घरी येण्याचंही निमंत्रण दिल्याचं ऋषी कपूर यांनी आत्मचरित्रात लिहिलंय.
जवळपास चार तास चहा आणि बिस्किटच्या सत्रात दाऊदनं केलेल्या अपराधांची माहिती दिली, मात्र त्याला त्यावेळी कोणताही पश्चाताप वाटत नव्हता, असे ऋषी कपूर यांनी पुस्तकात लिहिलंय. नवी दिल्लीमध्ये भारतीय सैन्य दिनानिमित्त भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात देशाच्या शहीद शूरवीरांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा विशेष पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी लष्कराकडून दिमाखदार संचलनही करण्यात आलं. लष्कराच्या ताफ्यात देशाच्या संरक्षणासाठी सज्ज असलेल्या अत्याधुनिक शस्त्रसाठ्याची ओळख उपस्थितांना करून देण्यात आली. लष्कर प्रमुख बिपिन रावत, नौसेना प्रमुख सुनील लांबा आणि वायुदल प्रमुख बी एस धनोवा हेही यावेळी उपस्थित होते. तीनही सेनादल प्रमुखांनी दिल्लीतील अमर जवान ज्योती इथं जवानांना श्रद्धांजली वाहिली. जम्मू काश्मीरमधील थंडीचा कडाका दिवसेंदिवस वाढत चाललाय. काश्मीरमधलं तापमान उणे सहा पूर्णांक आठ अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. त्यामुळे श्रीनगरचा प्रसिद्ध दल लेक गोठलेला दिसून आला. राज्यातील प्रत्येक शहरात थंडीचा कडाका कायम आहे. गुलमर्गमध्ये उणे चौदा इतकं रेकॉर्ड ब्रेक तापमान नोंदवण्यात आलंय, तर अतिशय थंड मानल्या जाणाऱ्या लेहमधील लडाख शहराचं तापमान उणे सतरा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलंय.